शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज महत्त्वाची बैठक आहे. पक्षातील होत असलेल्या गळतीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. गळती रोखण्यासाठी या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. बैठकीत कोणता मोठा निर्णय घेण्यात येणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. पक्षांतर्गत स्वाभाविकच मतभेद असणार आहेत. काही राजकीय नेत्यांचं असंही म्हणणं आहे की आपण अजित पवार यांच्या समवेत जायला हवं, मात्र त्यामध्ये सुद्धा या निर्णयामध्ये मतमतांतर आहेत. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची आज महत्त्वाची बैठक आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडलेत. निखिल, आपण पाहतोय मागच्या काही दिवसांपासून वारंवार चर्चा रंगते की शरद पवार अजित पवार पुन्हा एकदा एकत्र येणार का, आणि याच पार्श्वभूमीवर आजच्या या बैठकीला एक वेगळं महत्त्व आहे. पक्षाला गळती लागले हे खरं आहे. ही बैठक साधारणतः किती वाजता होणार आहे आणि या बैठकीबाबतची काय माहिती आहे अधिकची?
नक्कीच करण, आज दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची महत्त्वाची बैठक आहे ती ठेवण्यात आलेली आहे. बेलाड इस्टेट येथील पक्ष कार्यालयामध्ये ही बैठक असून स्वतः जयंत पाटील देखील या बैठकीसाठी उपस्थित असतील. तर याच बैठकीसाठी महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नेते यांना देखील आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर या गेल्या काही दिवसांमध्ये अजित पवार गटामध्ये मोठ्या प्रमाणात जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यासोबतच नगरसेवक देखील असतील, त्यांची पक्षप्रवेश आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ही मोठ्या प्रमाणात गळती आहे ती थांबवण्यासाठी पक्षाकडून आता काय पावलं उचलली जात आहेत किंवा पक्षाचं पुढचं धोरण कशा प्रकारे असणार आहे या संदर्भात संपूर्णपणे माहिती आहे ती कार्यकर्ते, पदाधिकारी, नेत्यांना देखील या संदर्भात देण्यात येईल आणि जे काही नेत्यांचे किंवा कार्यकर्त्यांची जी काही नाराजी असेल ती देखील या संपूर्णपणे बैठकीत आहे ती ऐकून घेतली जाईल आणि या नाराजीवरती काय नक्की तोडगा असेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु जयंत पाटील हे स्वतः या बैठकीला उपस्थित असून आपण पाहिलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील अनेक नेते आहेत किंवा मग जे नगरसेवक आहेत, जे माजी आता नगरसेवक म्हणून कार्यरत आहेत, तर त्यांना रोखण्यासाठी या बैठकीतून एक मोठं पाऊल आहे ते देखील उचललं जाऊ शकतं. काही गेल्या दिवसामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातल्या देखील चर्चा आहेत त्या ऐकायला मिळालेल्या होत्या, परंतु कालच अजित पवार यांनी काल झालेल्या सिद्धगड येथील बैठकीमध्ये त्यांच्या पक्षातील लोकांना सांगितलेलं होतं की शरदचंद्र पवार पक्षातील नेते जे लोक सोडून येतात त्यांना रोखण्यासाठी हे विधान आहे ते केलं गेलेलं असू शकतं. त्यामुळे आजच्या बैठकीमधून नक्की पक्षाची भूमिका काय आहे, नक्की पक्ष पुढे काय करणार आहे, कशा प्रकारे रणनीती आखणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच निखिल, आगामी काळात रा-, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का या संदर्भात या बैठकीत निर्णय होऊ शकतो का याची उत्कंठा शिगेला पोहोचली. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीबद्दल.